इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे इतिहास म्हणजे काय. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. यातील प्रश्न अ, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला टिंबटिंब म्हणतात. उत्तर आहे इतिहास. प्रश्न आ, इतिहास केवळ टिंबटिंबच्या आधारे लिहिला जात नाही. उत्तर आहे कल्पनेच्या. प्रश्न 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. प्रश्न आ, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना कोणत्या कृतीचा परिणाम आहे? उत्तर, स्वातंत्र्यप्राप्ती ही घटना आपला स्वातंत्र्य लढा या कृतीचा परिणाम आहे. प्रश्न ई, इतिहासाच्या अभ्यासामुळे कोणती गोष्ट शक्य होते? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय आणि अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. प्रश्न 3, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, इतिहास हे शास्त्र आहे असे का म्हटले जाते? उत्तर 1, इतिहास केवळ कल्पनेच्या आधारे लिहिला जात नाही. 2, भूतकाळातील घटना पुन्हा जशाच्या तशा घडवून आणण्याचा प्रयोग करणे शक्य नसले तरी त्या घटनेचे पुरावे शोधण्यासाठी, तपासण्यासाठी आणि जुळवण्यासाठी इतिहास विषयात शास्त्रीय पद्धतीचाच उपयोग केला जातो.
3. आवश्यकतेनुसार इतर शास्त्रांचीही मदत घेतली जाते, म्हणूनच इतिहास हे शास्त्र आहे असे म्हटले जाते. प्रश्न आ, गावाच्या विकासात अडथळे कसे निर्माण होतात? उत्तर, गावातील लोकांमध्ये काही कारणास्तव एकजूट झाली नाही तर गावाच्या विकासात अडथळे निर्माण होतात. प्रश्न 4, संकल्पना चित्र तयार करा. या ठिकाणी इतिहास कोणाचा हे संकल्पना चित्र दिलेलं आहे, ते पूर्ण करायचे आहे. सुरुवातीला बघा, इतिहास कोणाचा? माझा, शाळेचा दिलेला आहे. त्यापुढे गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा, जगाचा आणि शेवटी मानवी संस्कृतीचा. अशा प्रकारे या ठिकाणी इतिहास कोणाचा हे जे संकल्पना चित्र दिलेलं आहे ते पूर्ण करायचे आहे. प्रश्न 5, पुढील तक्त्यात इतिहासाच्या साधनांचे वर्गीकरण करा. इतिहासाची साधने आहेत नाणी, पत्रव्यवहार, किल्ले, जात्यावरील ओव्या, भांडी, ताम्रपट, वाडे, शिलालेख, लोकगीते, स्तंभ, चरित्रग्रंथ, लेणी, लोककथा. या ठिकाणी जी इतिहासाची साधने दिलेली आहेत त्यांचे वर्गीकरण 3 भागामध्ये करायचे आहे: भौतिक, लिखित आणि मौखिक. सुरुवातीला वरील साधनातील भौतिक साधने कोणती आहेत ते पाहूया. भौतिक साधने आहेत नाणी, किल्ले, भांडी, वाडे, लेणी, हत्यारे, स्तंभ, राजमुद्रा, हाडे. त्यानंतर लिखित साधने आहेत पत्र व्यवहार, चरित्रग्रंथ, हस्तलिखिते, ताम्रपट, शिलालेख. आणि मौखिक साधने आहेत जात्यावरील ओव्या, लोकगीते आणि लोककथा. अशा प्रकारे इतिहासांच्या साधनांचे वर्गीकरण करायचे आहे. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.